विशेष अधिवेशनासंदर्भात माहिती देण्यासाठी राजू सोनवणे सध्या आपल्या सोबत आहेत. राजू, कशी रूपरेषा असेल? आधी राज्यपालांचं भाषण होणार असल्याचं कळतंय, हे अधिवेशन कसं पार पाडलं जाईल?
ज्ञानदा, पाहतो आपण मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशन आज होते, त्यामुळे सगळा मराठा समाजाचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर हे अधिवेशन सुरू होण्याच्या आधी 10 वाजता जे आहे ते मंत्रिमंडळाची बैठक होईल. या बैठकीमध्ये मागासवर्ग आयोगाने जो काय अहवाल दिलेला आहे तो अहवालाला मंजुरी दिली जाईल आणि नेमकं आज आपण काय भूमिका घेत आहोत, काय नेमका निर्णय घेत आहोत या संदर्भातली जी आहे ती मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात येणार आहे. त्यामुळे 10 वाजता मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात होईल आणि साधारणतः ती 10:45पर्यंत संपणार आहे. त्यानंतर 11 वाजता राज्यपालांचं अभिभाषण होणार आहे. सेंट्रल हॉलमध्ये हे अभिभाषण होईल, त्यामुळे साहजिकच आहे राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये कोणकोणते नवीन मुद्दे येतात, राज्याला उद्देशून राज्यपाल काय भाषण करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. आणि राज्यपालांचं भाषण संपल्यानंतर जे आहे ते पाहतोय आपण दोन्ही सभागृहांचे जे आहे गटनेत्यांची बैठक मुख्यमंत्री घेणार आहेत आणि या बैठकीनंतर साधारणतः 1 वाजता दोन्ही सभागृह जे आहे ते सुरू होणार आहेत. ही सभागृह सुरू झाल्यानंतर विशेष महत्त्वाचं कामकाज होईल. त्यामध्ये पहिलं पाहिलं पाहतोय आपण अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवायचा आहे तो मुख्यमंत्री ठेवणार आहे. मराठा समाजाला जे आहे ते आरक्षण देण्यासंदर्भातलं ही सगळ्यात महत्त्वाची पाऊल असणार आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे राज्यपालांच्या अभिभाषणाची प्रत सभागृहाच्या पटलावर ठेवली जाईल आणि त्याला जे आहे सभागृहातून मंजुरी दिली जाणार आहे. राज्यपालांच्या अभिभाषणाचं आभार प्रदर्शनाचा जो आहे तो ठराव होईल. त्यानंतर मराठा आरक्षणाचं विधेयक आणि मराठा समाजाच्या विविध मागण्यांवरती चर्चा होणार आहे.
हो. हम्म हम्म
या दरम्यान जे आहे ते विरोधकांनी मागणी केलेली आहे की मराठा आरक्षणाचा कायदा पास करत असताना आम्हाला सर्वांना जे आहे ते बोलण्याची संधी द्यावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. चर्चा केल्यानंतरच हा कायदा पास व्हावा अशा प्रकारची मागणी आहे. मात्र सरकारच्या वतीने जे आहे ते आमदारांना बोलू दिलं जाणार आहे की फक्त गटनेते बोलणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म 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 बरोबर.
याच्यावर सुद्धा नवीन वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अर्थात मगाशी बोलताना छगन भुजबळांनी सुद्धा त्याचा उल्लेख केला.
त्यामुळे.
थोड्याच वेळात मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात होईल आणि नंतर अधिवेशन सुरू होणार आहे. कोणाकोणाला बोलायची संधी दिली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद राजू या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.